जय जय raghuvir samarth. आज आपण पाहणार आहोत की पितृपक्षाची सुरुवात आहे ना ती कधीपासून झाली आणि कशा प्रकारे झाली आहे ना याची पूर्ण उत्तरे आहेत ना या निरूपणामध्ये मिळणार आहेत. सनातन धर्म आहे ना तो खोलवर पसरलेला आहे आणि हा पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन कृष्ण पक्षाच्या अमावस्यापर्यंतच्या त्या काळामध्ये साजरा केला जातो. आणि हा काळ आहे ना विशेषतः पितरांची आत्माशांती आणि त्यांच्यावरील श्राद्ध अर्पण करण्यासाठी निश्चित केलेला आहे. म्हणून या श्राद्धाची सुरुवात आहे ना ती प्रथम महाभारत युगाशी जोडलेली आहे. महाभारताच्या या ऋषासन पर्वामध्ये भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला सांगितलं होतं की श्राद्ध कशामुळं धर्म, यश आणि पुत्रप्राप्तीच्या मार्गांची दारं उघडतात आणि या पितृपक्षाच्या दरम्यान काही केलेले श्राद्ध असतात आणि तर्पणामुळं पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्यावर श्राद्ध बघा श्रद्धा व्यक्त केली जाते. म्हणून इतिहासाच्या संदर्भामध्ये या परंपरेची सुरुवात आहे ना ती कधी आणि कशी झाली याचं स्पष्ट वर्णन उपलब्ध नाही, पण तरीसुद्धा हे निश्चित आहे की परंपरेचा आधार घेऊन या वेदकाळापासून झालेली आहे. म्हणून ज्यामध्ये पितरांच्या आत्म्याला शांती देणं, त्यांच्यावरील आदर व्यक्त करणं सुद्धा समाविष्ट आहे. म्हणून भीष्म पितामह महाभारतातील ऋषासन पर्वात सांगतात की फार पूर्वी परमपिता ब्रह्मा यांच्यापासून एक अत्यंत प्रतापी महर्षी अत्री उत्पन्न झाले आणि त्यांच्या वंशात भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला आणि दत्तात्रयांचे पुत्र निमी आणि निमींचे पुत्र श्रीमान होते आणि श्रीमान हे अत्यंत तपस्वी होते. त्यांनी अनेक वर्ष कठोर तपस्या केली आणि त्यानंतर प्राण त्यागले. त्यामुळं निमी खूप दुःखी झाले आणि त्यांनी धर्मानुसार आपल्या पुत्राच्या सर्व क्रियाक्रमांची पूर्तता केली आणि या पितृपक्षाच्या चतुर्दशीला म्हणजे तिथीला म्हणजे चौदाशा दिवशी निमींनी श्राद्धासाठी आवश्यक सर्व सामग्री गोळा केली आणि सकाळी लवकर उठून त्यांनी आपल्या पुत्राच्या आवडती फळं आणि अन्न देखील गोळा केलं. अमावस्या दिवशी निमींनी सात ब्राह्मणांना बोलावून त्यांना दक्षिण दिशेला एक आसनावर बसवलं आणि आपल्या पुत्रांच्या नावानं पिंडदान केलं आणि भोजनसुद्धा केलं. हे सर्व संपल्यावर महर्षी निमींना तीव्र पश्चाताप झाला. त्यांनी विचार केला की वेदांमध्ये श्राद्ध पुत्रासाठीच दिलं जातं, परंतु त्यांनी कोणालाही विचारल्याशिवाय आपल्या पुत्रांचं श्राद्ध केलं. यामुळं काही वाईट परिणाम होणार का याची चिंता त्यांना लागली. महर्षी निमींनी आपल्या तपोबळाने पूर्वज महर्षी अत्रींचं ध्यान केलं आणि थोड्याच वेळात अत्रीसुद्धा प्रकट झाले आणि निमीच्या मनातील चिंतेचं समाधानसुद्धा केलं. अत्री म्हणाले, पुत्रा, तू आपल्या पुत्रासाठी केलेलं श्राद्धच आहे ना, ते परिणाम कधीही वाईट होणार नाही. श्राद्धाचे नियम आहेत ना, ब्रह्मयानीच तयार केलेले आहेत आणि तू त्याच नियमानुसार श्राद्धसुद्धा केलं आहेस. नियमाप्रमाणे श्राद्ध करताना सकाळी लवकर उठून नित्य नियम करून नदीमधून पाणी घेऊन येऊन भगवान वरुण आणि अग्नी आणि सोम यांचे स्मरण करावं. परमपिता ब्रह्मा यांनी काही देवतांचं निर्माण केले आहे, ज्यांना पितर किंवा उष्पण असे असं सुद्धा म्हटलं जातं. श्राद्धामध्ये यांना खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. जो श्रद्धेने पितरांची पूजा करतो ना, त्याच्या पूर्वजांना नरकातून मुक्ती मिळत असते. महर्षी निमी यांना महर्षी अत्री यांनी श्राद्धाच्या विधीचे ते विस्तारपूर्वक विवेचन केलं आणि त्यानंतर परत आपल्या लोकाकडे परतले. त्यामुळं महर्षी निमी यांनी सर्वप्रथम श्राद्ध करण्याची पद्धत सुरू केली आणि हळूहळू सर्व ऋषींनी आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध करण्यास प्रारंभ केला. यामुळं एक परंपरा बनली, ज्यात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शत्रू आणि शूद्र या चार वर्णांचे देखील वर्णन आहे. आणि या चार लोक देखील हे देवता आणि पितरांना अन्न अर्पण करू लागले. असं म्हटलं जातं की रात्री सर्वप्रथम अन्न अग्निदेवतेला अर्पित केलं जातं. आणि पितामह भीष्म याबद्दल सांगतात की एकदा पितृपक्षामध्ये खूप अन्न देवता आणि पितरांना वितरित करण्यात आलं, ते इतके अन्न पचवू शकले नाही आणि या समस्येतून बाहेर पडण्यासाठी सर्व देवता आणि आणि पितृ दुःखाने ब्रह्माजींच्या सभेमध्ये गेले. तिथे अग्निदेवता देखील उपस्थित होते आणि देवता आणि पितरांची समस्या ऐकून अग्निदेवता म्हणाले, हे देवता आणि पितरांनो, आजपासून आपण एकत्र भोजन करू आणि सर्वप्रथम त्या भाग अग्निदेवतेला अर्पित करावा लागेल. अग्निदेवतेच्या या वचनानं सर्व आनंदित झाले आणि त्यानंतरपासून श्राद्धाचा पहिला भाग आहे ना, तो अग्निदेवतेला अर्पित केला जातो. पितामह भीष्म श्राद्धाच्या दिवसाचं महत्त्व दर्शवताना सांगतात की कृष्ण पक्षाच्या प्रतिमतेला पितरांची पूजा करण्यास सुंदर पत्नी मिळते. दुसऱ्या दिवशी श्राद्ध केल्यानं घरात कन्यारत्न जन्म घेण्याची शक्यता असते.
तिसऱ्या दिवशी श्राद्ध केल्यानं घोडे मिळतात. चौथ्या दिवशी श्राद्ध केल्यानं छोटे मोठे पशु घरात येतात आणि पाचव्या दिवशी श्राद्ध केल्यानं पुत्रांची प्राप्ती होत असते आणि सहाव्या दिवशी श्राद्ध केल्यानं व्यक्तीच्या सौंदर्यामध्ये वाढ होते. सातव्या दिवशी श्राद्ध केल्यानं शेती उत्तम होते. आठव्या दिवशी श्राद्ध केल्यानं व्यापारामध्ये लाभ होतो आणि नवव्या दिवशी घरात घोडा असेल ना तर त्याचे आरोग्य उत्तम राहतं. दहाव्या दिवशी श्राद्ध केल्यानं घरात पाळलेल्या गायींना सुख मिळतं. अकराव्या दिवशी श्राद्ध केल्यानं भांडी आणि कपड्यांचा लाभ होत असतो. जेव्हा बाराव्या दिवशी आपण श्राद्ध करतो तेव्हा घरात सोनं, चांदी आणि धनाचा मोठा लाभ होऊ शकतो. तेराव्या दिवशी श्राद्ध केल्यानं समाजामध्ये मान सन्मान मिळत असतो. चौदाव्या दिवशी श्राद्ध केल्यानं घरात अकाळ मृत्यूचं संकट उभं राहू शकतं. त्यामुळं त्या दिवशी श्राद्ध न करता अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केल्यानं सर्व इच्छा पूर्ण होतात. या प्रकारे पितृपक्ष आणि त्यांच्या दिवसांची माहिती आहे ना ती पूर्ण आहे. म्हणून श्राद्धाचं अन्न किंवा प्रसादाला प्रथम कावळ्यांना देण्याची एक मान्यता आहे. म्हणून साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो ना तेव्हा त्याला हाकललं जातं, कारण कावळ्यानं छतावर येऊन ओरडणं अशुभ मानलं जातं. पण पितृपक्षामध्ये लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊसुद्धा घालतात. म्हणून श्राद्धाच्या वेळी ब्राह्मण आणि पितरांना भोजन देण्याबरोबरच कावळ्याचा एक भागही बाहेर काढला जातो. असं म्हटलं जातं की कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्धविधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. म्हणून पौराणिक मान्यतेनुसार पितृपक्षात पितर कावळ्यांच्या रूपामध्ये या पृथ्वीवर येत असतात. म्हणून पितृपक्षातील कावळ्यांशी संबंधित एक कथा आहे. पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचं रूप धारण करून करणारा पहिला होता. ही कथा आहे ना ती त्रेतायुगाशी संबंधित आहे. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचं रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली आणि तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला होता. जेव्हा त्यानं आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली ना तेव्हा रामानं त्याला वरदान दिलं की पूर्वजांना अर्पण केलेले अन्न त्याला मिळेल. तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू आहे. यामुळं पितृपक्षात श्राद्ध करताना या कावळ्यांना प्रथम भोजन दिलं जातं. या वरदानानं कावळा आनंदित झाला आणि तो उडून गेला. म्हणूनच श्रीरामांच्या आशीर्वादामुळं श्राद्धाच्या अन्नाला कावळ्यांना देणं हे महत्त्वाचं मानलं जातं ना. म्हणून अन्यथा श्राद्ध कार्य अपूर्ण मानलं जातं. म्हणून पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी कोणतीही वेळ उत्तम आहे. बघा, कोणत्या प्रकारची वेळ आहे ती पितरांना कोणत्या वेळी नैवेद्य दाखवावा हे जाणून घेणंही खूप महत्त्वाचं आहे. यावेळी सूर्याला जळ अर्पण केल्यानं, आपण तर्पण केल्यानं हे श्राद्ध विधी आहे ना ते पितरांपर्यंत पोचतं असं म्हणतात. यासाठी तीन कालखंड वापरले जातात. त्याला कुतुब काळ, रोहिण काळ आणि अपराहन काळ असं म्हणतात. कुतुब काळाची वेळ आहे ना ती अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी ते बारापर्यंत पंचवीसपर्यंत मांडली जाते. आणि रोहिण काळाची वेळ आहे ती बारा वाजून पंचवीस ते एक वाजून चोवीस आहे. आणि दुपारी एक वाजून चौदा ते तीन वाजून एक्केचाळीसपर्यंत वेळ आहे. शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते आणि दुपारी बारा वाजता पितरांचे श्राद्ध केलं जातं. सूर्याला अग्नीचं उगमस्थानही मानलं गेलं आहे आणि यज्ञ देवतांना अन्न देण्यासाठी केले जातात. आणि ज्योतिषांच्या मते पितरांची पूजा करण्यासाठी आणि श्राद्धविधी करण्यासाठी हा काळ आहे ना तो अतिशय शुभ मानला जातो. यावेळी दाखवलेला नैवेद्य आहे ना ती पित्र स्वीकार करत असतात. पण समर्थांनी इथे सांगितलेलं आहे हे सर्व ही विधी कशी करायची, नक्की ही पितृपक्ष कशा पद्धतीने आपण साजरा करायचा, ही सर्व माहिती आपण पाहिली. पण त्या अगोदर प्रत्येकानं कर्मात राहायला हवं. पण मनुष्य कर्मामध्ये राहतो का? कधीतरी यासुद्धा गोष्टीचा विचार करायला हवा. जर आपण कर्मामध्ये नसू, बघा वाईट कर्म करणारा मनुष्य असेल तर तो पितरांचं श्राद्ध घालत असेल तर त्याचं फळ पितरांना लागेल का? पितरांचा आशीर्वाद आपल्यावर होईल का? कधीच होणार नाही. म्हणून आपल्या कर्मांना श्रेष्ठ माना, आपले कर्म सुधारा. जेव्हा आपण कर्मांना देवाचं स्वरूप निर्माण करू ना तेव्हा नक्कीच पितृंचे आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळून जातील. म्हणून माणसामध्ये देव पाहायला शिका, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मानायला शिका. दुसऱ्याच्या जीवनात जर दुःख झालं ना तर त्याला मदत करायला शिका, त्याला दान करायला शिका. कारण या जगामध्ये जो सर्वांना आवडतो ना तोच परमेश्वराला सुद्धा आवडत असतो. म्हणून आपल्याला जर पुण्य कमवायचं असेल ना तर माणसामध्ये देव पाहिला पाहिजे. हेच आहे पुण्य आणि हेच आहे प्रेम आणि हेच आहे ना आपल्या संकटांमध्ये उभं राहत असतं. म्हणून पुण्य करा. या जगामध्ये बघा घालवण्यासारखं भरपूर आहे, पण मिळवायचं असेल ना तर माणसाचं प्रेम मिळवा. बघा अन्नदान करा, तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.